अंथरूण बघून पाय पसरण्याऐवजी आम्ही अंथरूणच वाढवू, प्रवीण दरेकरांचा कर्जमाफी विधानावरून अजित पवारांना टोला. शेतकरी कर्जमाफीवरून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लगावलेल्या टोल्यावरून भाजपचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी देखील टोला लगावला आहे. अंथरूण बघून पाय पसरायच्या ऐवजी आम्ही अंथरूण वाढवू, पण शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, असा विश्वास दरेकर यांनी व्यक्त करत अजित पवारांना टोला लगावला आहे.
काय भावना आहेत तुमच्या?
शेतकऱ्यांची अजिबात थट्टा नाही. या राज्यातल्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्राची सत्ता महायुतीला दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जो जो शब्द दिलेला आहे देवेंद्रजींच्या सभांच्या माध्यमातून, आमच्या महायुतीच्या अजेंड्याच्या माध्यमातून, तो वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी शब्द पुरा करणार, शब्द पुरा करणारं नेतृत्व महाराष्ट्राच्याच मुख्यमंत्रीपदी आहे. आपल्याला अनुभव असेल, लाडक्या बहिणींच्या संदर्भात टीका केली गेली की लाडक्या बहिणींचं निवडणूक झाली की पैसे बंद करतील. झालं का बंद? 2100 रुपये देण्याचा निर्णय आहे, तोही यथावकाश त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. त्याच्यामुळं आता शेतकऱ्यांच्या संदर्भात देवेंद्रजींनी जी भूमिका घेतली त्याच्यावर त्यांचं वर्किंग त्या ठिकाणी निश्चित सुरू आहे. शेतकऱ्यांना दिलासा निश्चितच दिला जाईल. आता अंथरूण पाहून पाय पसरण्यापेक्षा आम्ही अंथरूणच वाढवू ना. शेवटी ज्या शेतकऱ्यांनी अपेक्षेने आम्हाला जर पाठबळ दिलं असेल तर त्या शेतकऱ्याला आम्ही असं बोलून चालणार नाही अंथरूण पाहून पाय पसरावं. पुन्हा आमच्यावर त्या ठिकाणी टीका होईल की निवडणुका झाल्यात आणि आम्ही शब्दाचे पक्के आहोत. देवेंद्रजींनी आपल्या आयुष्यामध्ये राजकारणामध्ये प्रतिमा प्रतिभा त्या ठिकाणी सांभाळले आणि विश्वास हाच त्यांचा दागिना आहे आणि त्याच्यावर शेतकऱ्यांना जो शब्द दिला आहे तो त्या ठिकाणी पाळण्यासाठी काही कष्ट उपसावे लागले, काही उभं करावं लागलं तरी त्या संदर्भात निश्चितच सरकार किंवा देवेंद्रजी त्यातून मार्ग काढतील यावर मला विश्वास आहे.
धनंजय मुंडेच्या.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.